काल 27 मार्च एक दुपारी 2च्या नंतर जो पाऊस सुरू झाला त्या पावसाचं रूप तुमच्या समोर दिसून येत आहे. घराघरामध्ये पाणी गेलेलं आहे. त्या इंद्रदेवाच्या लक्षात आहे का नाही की ही कीर्तिका चालू आहे, मे महिना चालू आहे.
येऊ शकत नाही ते.
मेच्या 18 तारखेपासून पावसांचा वर्षाव एवढा होत आहे, अमर्यादित पाऊस झालेला आहे.
येत नाहीत रे पोरं हो.
ह्या महिन्यामध्ये उन्हाची तीव्रता एवढी असते की या महिन्याव्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याच महिन्यामध्ये एवढी तीव्रता नसते आणि त्याच्या उलट झालेला आहे.
हा हा हा.
हे तुमच्या समोर प्रत्यक्ष स्वरूपामध्ये तुम्हाला दिसून येत आहे. सध्या गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये, गावागावात पाणी झालेलं आहे, घराघरात पाणी झालेलं आहे. काही जणांचे जनावर ढोरं वाहून गेलेले आहेत, काही जणांच्या मोटरसायकल वाहून गेलेल्या आहेत. एवढा पाऊस झालेला आहे. आता तुमच्या समोर दिसूनच येत आहे, माणूस पलीकडल्या बाजूला थांबावं तर किती वेळ थांबावं, हे धाडस करणं ठीक नाही, परंतु थांबायचं तर किती वेळ थांबायचं आहे. एकाला दोघं, दोघाला तिघं धरून सावकाश पद्धतीने पाय न उचलता पाय जमिनीला खरडीत माणसं येण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि पाणी पलीकडल्या बाजूने ज्या दिशेनं त्याचा फ्लो आहे त्या दिशेने ओढतच आहे पाऊस. हिम्मत करून एका पाठोपाठ एका पाठोपाठ येत आहेत, परंतु हे हिम्मत करणं ठीक नाही, परंतु किती वेळ थांबणार? आणि पाऊस खरंच थांबणं गरजेचं आहे, परंतु पाऊस थांबतो का नाही थांबतो हे याची कल्पना कोणालाच नाही. म्हणून पाऊस खरंच थांबणं आता तरी गरजेचं आहे, कारण आजपासून जर पाऊस थांबला तर एक 15 दिवस लागतील रान पेरणीसाठी तयार होण्यासाठी, कारण वावरावावरात पाणी झालेलं आहे, प्रत्येक ठिकाणी पाणी थांबलेलं आहे.
सावकाश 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 सावकाश, काय होत नाही, सावकाश. पाय जास्त उचलू नका, पाय उचलू नका जास्त.
कोण्या कडेला पाऊस लागतो की काही ह्याचा अंदेशा कोणालाच लागणार नाही असं वाटतं आहे.
सावकाश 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 एकदम.
किती वेळ थांबणार? थोड्या वेळानं कोणा पाऊस आल्यानंतर पुन्हा अजून कसे हाल होईल आणि पावसाचे खूप मोठे चान्सेस आहेत येण्याचे.
सावकाश एकदम सावकाश.
सावकाश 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 सावकाश. ग्रामस्थ हे माझ्या गावचे ग्रामस्थ आहेत, सावकाश येण्याचा प्रयत्न करत आहे.
आई सावकाश, खाली बघू नका, उगा समोर बघून या, खाली बघू नका.
सर्वांना सांगितलं एकाला दोघं, दोघाला तिघं हात धरून या. तर पांडुरंगाला विनवणी आहे की तू थांब.
सावकाश.
त्या इंद्रदेवाला सांगा की पाऊस पडू देऊ नका. आता किती पडणार पडून पडून. माझ्या नाही, माझ्या वडिलांच्या वयाच्या काही व्यक्तीने सांगितलं की असा पाऊस केव्हाच पडलेला नाही. हे पावसानं घेतलेलं उग्र रूप आहे हे.
त्याच्यामुळं कोणी जायचं नाही. आता हे नदी जी आहे, गावामध्ये तीन नदी आहेत, एकमेकाला जवळपासच नदी आहे. तुमच्या समोर आता दिसूनच येत आहे, आम्ही ती नदी ओलांडून पुढे आलेलो आहोत. आता बघा, हे ज्या ठिकाणी बघेल, जिकडं बघेल तिकडं पाणीच पाणी झालेलं आहे. हे त्या नदीवरनं, नदीच्या वरून पाणी आहे. खाली एक कमीत कमी 6 ते 7 फूट आहे दोन्ही बाजूला, त्याच्यावरनं पाणी येत आहे. माणूस किती वेळ थांबणार आहे? आता बघा, जसं ते पब्लिक जाईल तसं तसं समोरच्या बाजूला पब्लिक वाढत आहे. किती वेळ थांबणार आहेत? 5 मिनिट, 10 मिनिट, अर्धा घंटा, घंटा. वरून पाऊस जर आला आणि अजून वाढला, त्याच्यानंतर काय होईल? त्याच्यामुळं सावकाश का असेना हे माणसं येणारच आहेत. आणि त्याच्यामुळं आम्ही अलीकडल्या बाजूला बराच वेळ असा थांबून होतो. एक दोघं, एक दोघं, एक दोघे ग्रामस्थ म्हणा कोणी ना कोणी येतच आहे. सावकाश, खूप सावकाश पद्धतीने पाय न उचलता ग्रामस्थ आले. भगवंताची कृपा आशीर्वाद असे आहेत की काही झालेले आहे, नुकसान काही झाले नाही. घराघरात पाऊस पाणी गेलेलं आहे. आता ते आम्ही तुम्हाला दाखवू शकलो नाही, कारण पुन्हा कुठं ना कुठं तुम्हाला दिसूनच येत आहे की घरामध्ये पाणी इकडून घुसलं की त्या उंदराच्या होलवाटं दुसरीकडनं पाणी निघून आलेलं आहे. आता आम्ही समोरच्या बाजूला, हे समोरची दुसरी नदी आहे, तुम्हाला समोर दिसूनच येत आहे, हे दुसरी नदी आहे. बघा, हे वाहून आलेलं हे केर कचरा, त्याच्यामुळं पाणी दाटलेलं आहे, तुंबलेलं आहे, नदीवरनं पाणी आलेलं आहे. आणि असंच एक ग्रामस्थ थोडंसं गाडी पुढे घेऊन आलेले आहेत. आता बघा, हे पाणी कमीत कमी या ठिकाणी 10 फूट खाली खोली आहे, त्याच्यावरनं पाणी आलेलं आहे. आता या ठिकाणी एका ग्रामस्थांची, माझ्या थोडंसं पुढं गाव आहे, त्या ग्रामस्थाची गाडी स्लिप, पाण्याच्या फ्लोने गाडी स्लिप झाल्याने काही गाडी वाहून गेलेली होती. बरीच पुढे गावात गाडी वाहून गेलेली होती. प्रारब्ध चांगलं, त्या बांधवाचं काही नुकसान झालं. या ठिकाणी गाडी मध्ये गेलेली होती. प्रारब्ध चांगलं, काही नुकसान झालेलं नाही. एवढंच की ज्यांच्याकडे वाहनं वगैरे आहे, त्यांनी खरंच धाडस करू नका, कारण आपल्या जीवापेक्षा महत्त्वाचं काहीच नाही. त्याच्यामुळे थोडीशी काळजी घ्या. आणि हे गावामधलं आता हे पाणी आहे बघा, विचार करा, हे रोडवरचं पाणी आहे, तर विचार करा की पाऊस किती पडलेला आहे.
हळूहळू.
अमर्यादित पाऊस झालेला आहे. गावामधील विहिरी ही ते पूर्णपणे भरलेली आहे. भावानो आणि भगिनींनो, काळजी आणि काळजीच घ्या, पावसात कुठेच जाऊ नका.